Panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथं साकारण्यात आलेल्या स्मृतिवनाचं आमदार विनय कोरे यांच्या हस्ते लोकार्पण झालं. मृत व्यक्तीच्या स्मृती जपण्यासाठी त्यांची आठवण चिरंतन राहावी या हेतूनं प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात संबंधित कुटुंबातील व्यक्तीनं एक झाड लावावं या संकल्पनेतून स्मृतिवन आकाराला आलंय. हे स्मृतिवन प्रेरणादायी असल्याचं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. वाढत्या वृक्षतोडीमुळे ऋतुमानात होत असलेला बदल टाळण्यासाठी वृक्ष लागवडीची आणि लावलेली झाडं जगवण्याची गरज आहे. वृक्ष संवर्धनाच्या हेतूनं panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं स्मृतिवन संकल्पना राबवून सामाजिक भावना जोपासली आहे. या उपक्रमामुळे शेकडो झाडं जगवण्यासाठी हातभार लागणार आहे. ही नवी संकल्पना प्रेरणादायी असल्याचं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. युवक युवतींसाठीच्या बॅडमिंटन कोर्टचं उद्घाटनही आमदार कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. कोरे यांच्या प्रयत्नातून आरोग्य केंद्रात प्रसूती टेबल, ईसीजी मशीन उपलब्ध करून देण्यात आलंय. लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे भगिनींनी कोरे यांना राख्या बांधल्या. दरम्यान पोर्ले गावातील संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप झालं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश पाटील, महादेव चौगुले, सरपंच रजनीताई गुरव, भाऊसो चौगुले, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर अरुण पाटील, संगीता बुचडे, अश्विनी काशीद, अश्विनी संगपाळ, राहुल पाटील, राजू जाधव तसंच कासारी समूहाचे कार्यकर्ते उपस्थित होते.